न्यायमूर्ती शिंदे समिती आणि मनोज जरांगेंच्या चर्चेतून तोडगा नाही. जरांगे पाटलांचं आझाद मैदानातील उपोषण सुरूच राहणार. मनोज जरांगेंच्या आजच्या आंदोलनाला पुन्हा परवानगी. पुढील काही दिवस आंदोलन करण्यावर मनोज जरांगे ठाम. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मागे घेण्यास नकार. मराठा कुणबी एकच असा जी आर काढा, तोवर आंदोलन सोडणार नाही, जरांगेंचा निर्धार. सर्व मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबईतून जाणार नाही. पुढारी न्यूजवर बोलताना जरांगे पाटील मागण्यांवर ठाम. मराठा आंदोलकांना काही झालं तर संपूर्ण राज्य बंद पाडण्याचाही इशारा. मराठा आरक्षण उपसमितीची बैठक संपन्न. शिंदे समितीने जरांगेंसोबतच्या चर्चेची विखे पाटलांना दिली माहिती. शिंदे समितीऐवजी आता सरकारच जरांगेंशी चर्चा करणार. मुंबईत मराठा कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू. मयत तरुण लातूर जिल्ह्यातील टाकळगावमधील असल्याची माहिती. उद्धव ठाकरेंची मनोज जरांगेंशी चर्चा. अंबादास दानवे भेटीला गेले असताना दानवेंनी लावून दिला फोन. फोनवरून उद्धव ठाकरेंशी जरांगेंची चर्चा. विधानसभेला अमित ठाकरेंना भाजपानेच पाडलं. खराब झालेल्या ठाकरे ब्रँडकडे लक्ष द्या, जरांगे पाटील यांचा राज ठाकरेंवर हल्लाबोल. तर उद्धव ठाकरेंकडून मात्र मराठा आंदोलकांना मदत करण्याचं शिवसैनिकांना आवाहन. घटनेत बदल करण्याची भूमिका घेतली तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो. मराठा आरक्षणावर शरद पवार यांचं मोठं वक्तव्य. तमिळनाडूत होऊ शकतं तर महाराष्ट्रात का नाही, शरद पवार यांचा केंद्र सरकारला सवाल. जरांगे पुन्हा आंदोलनाला का आले, एकनाथ शिंदेंना विचारा. मराठा आंदोलनावरून राज ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर निशाणा. नवी मुंबईत प्रश्न सोडवला असताना जरांगेंवर पुन्हा आंदोलनाची वेळ का आली, शिंदेंना सवाल. जेव्हा लाखोंचा समाज रस्त्यावर उतरतो तेव्हा त्याची दखल घेणं आवश्यक. ज्यांची जबाबदारी आहे ते गावोगावी भांडण लावत फिरतायत. बाळासाहेब थोरात यांचा मराठा आरक्षण समिती अध्यक्ष vikhepatil यांच्यावर निशाणा. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मिटकरी यांचा पाठिंबा. संविधानिक पद्धतीने सरकार त्यांच्या मागण्या मान्य करतील अशी अपेक्षा व्यक्त. सरकारने आंदोलकांची दखल घेणं गरजेचं असल्याचं वक्तव्य. मुंबईमध्ये आझाद मैदानात सकल मराठा दक्षिण पुणे यांच्या वतीने आंदोलकांना फूड पॅकेट आणि पाणी बॉटल वाटप. खाऊगल्ली दुकाने बंद केल्याने आंदोलनाची गैरसोय बघता आंदोलकांची जेवणाची सोय. अहिल्यानगर शहरातून तब्बल दोन टन फरसाण आणि बिस्किटांची व्यवस्था करून मुंबईकडे पाठवली. आंदोलकांना अन्नाची मोठी अडचण येत असल्यानं मराठा समाजाकडून मदत. बीडच्या साक्षाळ पिंपरीमधील गावकऱ्यांनी आझाद मैदानावरील मराठा बांधवांची केली जेवणाची सोय. पन्नास हजाराहून जास्त भाकरी, ठेचा, चटणी, लोणचं मुंबईला पाठवलं. जहांगीर आर्ट गॅलरीत मराठा आंदोलकांचा ठिय्या. मराठा आरक्षणासाठी आंदोलकांकडून जहांगीर आर्ट गॅलरीत घोषणाबाजी.
मुंबईच्या मरीन लाईन्सवर मराठा आंदोलकांची घोषणाबाजी. मरीन लाईन परिसरात मोठ्या संख्येने मराठा आंदोलक उपस्थित. समुद्रातील दगडांवर उभे राहून जरांगेंच्या समर्थनात उंचावले बॅनर. भाजपा आमदार प्रवीण तायडे यांचा बच्चू कडू यांच्यावर गंभीर आरोप. अचलपूरमधील दहा कोटी रुपयांचा विकास निधी वरुड मोर्शी मतदारसंघात वळवला गेल्याचा आरोप. शिवसेना शाखेतून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे फोटो काढले. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उतरवले फोटो. उल्हासनगरमधील उबाठाची प्रतिष्ठित मध्यवर्ती शाखा शिंदे गटाच्या ताब्यात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा लालबागच्या राजाच्या दर्शनाला सहकुटुंब घेतलं बाप्पाचं दर्शन. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सुद्धा उपस्थिती. अंधेरी पूर्व येथील मोगरेश्वर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला गृहमंत्री अमित शहांची भेट. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि पालकमंत्री लोढा देखील होते उपस्थित. मनसे नेते अभिजित पानसे यांच्या घरच्या गणपतीचं राज ठाकरेंनी घेतलं दर्शन. गणपतीनिमित्त ठाकरे बंधूंची झालेली भेट ही सगळ्यात आनंद देणारी, पानसेंचं वक्तव्य. मराठा आंदोलनामुळे मुंबईत आजचा रेल्वेचा मध्य आणि हार्बर मार्गावरील मेगा ब्लॉक रद्द. आंदोलकांच्या वाढत्या गर्दीमुळे रेल्वे प्रशासनाचा निर्णय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज न्यायालयाकडून नामंजूर. गंभीर गुन्हा असल्याचं न्यायालयाचं निरीक्षण. पुढील सुनावणी दहा सप्टेंबरला. वैभववाडी करुळ गगनबावडा घाटात दरड कोसळल्याने वाहतूक विस्कळीत. वाहन चालकांनी रस्त्यावरील दगड बाजूला करून एकेरी वाहतूक केली सुरू. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने दरड हटवण्यास सुरुवात. खंडाळा रस्त्यावरील म्हावशी गावाजवळील पुलावर पवनचक्कीचा ट्रेलर पडला बंद. या महामार्गावरील वाहतूक सुमारे दहा तासपेक्षा जास्त वेळ ठप्प. वाहन चालक आणि ग्रामस्थांनी व्यक्त केला तीव्र संताप. मालेगावची गिरणा नदी जवळच्या पुलावरून उड्या मारत तरुण करतायत जीवघेणी स्टंटबाजी. स्टंटबाजी करणारे बहुतांश मुले अल्पवयीन. या अगोदर स्टंटबाजी करताना एका तरुणाचा झालाय मृत्यू. दोन दिवसांपूर्वी गोदावरीच्या पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह सापडला. गोदावरीला पूर असताना पोहायला गेला तरुण. टाळकुटेश्वर मंदिराजवळ आढळला मृतदेह. गोंदिया जिल्ह्यात बटाणा येथील राहा डंगाले परि परिवाराचं तीन घर जळून खाक. परिवारातील तिन्ही घर लागून असल्याने घरात आगीचं तांडव. एकूण पंचवीस लाख रुपयांचा माल जळून खाक. अकोला शहरालगत असलेल्या खडकी येथील शहापुरे यांच्या शेतात तब्बल बारा फुटांचा अजगर आढळला. शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये भीतीचं वातावरण. अजगराला सुखरूप सोडले जंगलात. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात बावीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी. दारव्हा शहरातील बस स्थानक परिसरात पाणी साचल्याने प्रवाशांसह शाळा कॉलेजमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल.
धुळ्यात सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पावसाची हजेरी. धुळे जिल्ह्याला हवामान खात्याचा येलो अलर्ट जारी. पावसामुळे नद्या प्रवाहित झाल्या असून नदी नाले वाहत आहेत ओसंडून. नांदेड जिल्ह्यात पावसाची विश्रांती. पन्नासहून अधिक गावामध्ये पूर. पुरामुळे जिल्ह्यातील हजारो नागरिकांचे संसार उघड्यावर. पालकमंत्री अतुल सावे यांनी पूरग्रस्त भागाची केली पाहणी. नांदेडमध्ये पूरग्रस्त गावात सैन्य दलाकडून मेडिकल कॅम्पचं आयोजन. पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढून त्यांचं चेकअप. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांसाठी जेवणाचीही व्यवस्था. माथेरानमधल्या पावसाचा जोर ओसरला. तुरळक पाऊस आणि घनदाट धुके लागून असल्याने पर्यटकांनी लहान मुले घेत आहेत धुक्याच्या पुरेपूर आनंद. वाशिमच्या स्वरकूच संगीत महाविद्यालयात पुस्तकांपासून साकार झाले गणपती बाप्पा. एकतीस पुस्तकांचा वापर करून यात संगीत विषयक, आध्यात्मिक तसेच शैक्षणिक विषयांची पुस्तके वापरली. सिंधुदुर्ग कुडाळ माणगाव येथील केसरकर कुटुंबाने साकारला स्वामी समर्थांचा पर्यावरणपूरक देखावा. कुडाळ माणगावमधील भक्तांची पर्यावरणपूरक देखाव्याला पसंती. रत्नागिरीच्या मंडणगड तालुक्यातील पालघरमध्ये रवींद्र सावगेकरांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान. संत गोरा कुंभार यांचा चलचित्र देखावा सादर. सिंधुदुर्गच्या कुडाळ माणगावमध्ये गोडकर कुटुंबाने साकारला दत्त महाराजांचं वसतिस्थान असलेला गिरनार पर्वत, सोबतच गणरायाची मूर्ती साकारली स्वामी समर्थांच्या रूपात. जालन्यात गौरी गणपती सणासाठी महालक्ष्मीचे मुखवटे बाजारात विक्रीसाठी दाखल. महालक्ष्मीच्या आगमनाचा जालनाकरांमध्ये मोठा उत्साह. महालक्ष्मीचे मुखवटे खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी. इंदापूर तालुक्यात श्री संत सावता माळी मित्र मंडळाच्या वतीने गणेशोत्सवी रांगोळी स्पर्धेचं आयोजन. गणेशोत्सवात रांगोळीमधून ऑपरेशन सिंदूरचा संदेश. कोल्हापुरातल्या दैनिक पुढारी भवन इथं गणेश मूर्तीसमोर अथर्वशीर्ष पठणाचं आयोजन. अथर्वशीर्ष या पठणाच्या कार्यक्रमाला महिलांचा उदंड प्रतिसाद. नांदेडमध्ये बिलोली तालुक्यातील पूरग्रस्त नागरिकांनी पालकमंत्र्यांसमोर घातला गोंधळ. शेती नुकसानीची पाहणी करण्याचा धरला हट्ट. गावकरी आक्रमक झाल्यानं पालकमंत्र्यांकडून शेतीची पाहणी. वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यात सोयाबीन पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव. चारकोल रॉट आणि येलो मोझॅक रोगाने पीक धोक्यात. खर्चही भरून निघण्याची शक्यता मावळल्याने शेतकरी चिंताग्रस्त. कांद्याच्या भावात काही दिवसांपासून चढउतार सुरू. दर कमी झाल्यामुळे शेतकरी अडचणीत. नाफेडच्या खरेदीमुळे भाव भावावरती मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याचा आरोप. आल्याची आवक घटल्याने दरात वाढ. सध्या आल्याचा दर चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सणासुदीमुळे दरांना आणखी बळ मिळण्याची शक्यता.
सरकारच्या निर्णयामुळे कापसाच्या दरावर दबाव. सीसीआयने आयात शुल्क काढल्यापासून कापूस विक्रीचे दर दोन हजार पाचशे रुपयांनी कमी. शेतकऱ्यांना हमी भावाने कापूस विक्री करणे ठरणार फायदेशीर. दरोडा, बेकायदेशीर शस्त्रे यासारख्या अनेक गुन्ह्यांमुळे आरोपीला पायावर गोळी झाडून पोलिसांनी केली अटक. आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करताना पायावर मारली गोळी. आरोपीच्या हल्ल्यात काही पोलीस जखमी. सटाणा तालुक्यातील अंबासन गावात डुक्कर मालकाने डुकरांच्या रक्षणासाठी कुत्र्यांना विष देऊन केले ठार. वीसहून अधिक कुत्र्यांचा बळी, काही मांजरींचाही मृत्यू. गावात संतापाची लाट. यवतमाळ येथील घरफोड्या करून चोरीचे दागिने विक्री करणाऱ्या दोन चोरट्यांना अटक. दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. अतुल चांदेकर आणि सुरेश मलांडेंवर गुन्हा दाखल. भिवंडी शहरातील ईदगाह येथे आढळलं धड नसलेले महिलेचं डोकं. घटनेचा पोलिसांकडून अधिक तपास सुरू. मोबाईलवर गेम खेळणाऱ्या, चॅटिंग करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई. कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणाला आता चाप बसणार. जम्मू काश्मीरमधील रामबन जिल्ह्यातील राजगड परिसरात ढगफुटीमुळे अचानक पूर. सततच्या पावसामुळे घाडी नाल्याच्या भागात पाणी पातळी प्रचंड वाढली. जम्मू आणि काश्मीरमधील तावी नदीवरील चौथा पूल हा मुसळधार पावसामुळे कोसळलाय. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या उद्भवली. तावी नदीवरील चौथा पूल कोसळल्यानंतर भारतीय लष्कराने तातडीने कारवाई करत त्या ठिकाणी एक नवीन बेली ब्रिज उभारलाय. अवघ्या बारा तासांपेक्षा कमी वेळात एकशे दहा फूट लांबीचा हा पूल तयार केलाय.